अनेकदा उत्साहाच्या भरात लोक अशा काही चुका करतात ज्या त्यांच्यासाठी अडचणीच्या किंवा लाजिरवाण्या ठरतात. एका कपलच्या अशाच एका चुकीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. व्हिडिओ तुम्ही बघू शकता की एका मेट्रो स्टेशनच्या अगदी समोर एका ओयो हॉटेलच्या रूमचा बाल्कनीचा दरवाजा उघडा आहे आणि आत कपल रोमांस करण्यात बिझी आहे. त्यांना जराही अंदाज नाही की त्यांचं हे खाजगी क्षण मेट्रो स्टेशनवर उभे असलेल्या अनेकांनी पाहिलं. अशातच मेट्रो स्टेशनवर उभ्या एका तरुणानं मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर ओरडून त्यांना सांगितलं की, भावा, दरवाजा बंद करून घे. आतील तरुणानं हा आवाज ऐकताच दरवाजा बंद केला. हा क्षण एका व्यक्तीनं कॅमेऱ्यात कैद केला, जो आता सोशल मीडियावर व्हायरल झालाय. हा व्हायरल व्हिडिओ इंस्टाग्रामवर @mahi17 नावाच्या अकाउंटवर शेअर करण्यात आलाय. आतापर्यंत हा व्हिडिओ लाखो लोकांनी पाहिला आणि लाईक केला.